लाखो वर्षापूर्वी काठमांडूचं हे संपूर्ण खोरं एक मोठं तलाव होतं. त्याला नागवास म्हणायचे, म्हणजे नागांचे निवासस्थान. नाग हे अशा प्रकारचे लोक आहेत जे सापांशी संबंधित आहेत. महर्षी मंजुश्री, एक ऋषी जे कैलासात विलीन झाले, असं ऐकलंय की
That
तलावाच्या मध्यभागी एक प्रकारचं अलौकिक पाच रंगांचं कमळ आहे जे अग्नीपासून बनवलं होतं. त्यांनी एक दरी निर्माण केली ज्यातून पाणी वाहून गेलं आणि तलाव रिकामा झाला आणि त्या कमळाच्या फुलाला स्थापित केलं एके ठिकाणी जिथं आज त्याला स्वयंभू म्हणतात. ते याला स्तूप म्हणतायत, पण हे गौतम बुद्ध येण्याच्या खूप आधीपासून होतं, ते येण्याच्या हजारो वर्षापूर्वी. आणि मग ही प्रतिष्ठापना झाली कारण महर्षी कश्यप काशीहून आले आणि याला छोट्या जागेत स्थापित केलं. त्यावर नंतर कधीतरी स्तूप बांधलं गेलं, कधी ते मला माहीत नाही, पण आता तिथे एक स्तूप आहे.